नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तायक्वांदो सब ज्युनियर, कॅडेट व ज्युनियर राज्य स्पर्धेसाठी लातूर संघाची निवड. दिनांक 8 जुलै चंद्रपूर येथे कॅडेट, बीड येथे ज्युनियर तर अहमदपूर येथे सब ज्युनियर तायक्वांदो स्पर्धेसाठी लातूर जिल्ह्याच्या संघाची दिनांक 7 व 8 जुलै रोजी निवड चाचणी घेण्यात आली. या निवड चाचणी स्पर्धेत जिल्ह्यातील एकूण 74 खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. विजयी खेळाडूंना त्यांच्या वजनी गट व वयोगटानुसार राज्य स्पर्धेत सहभागी होऊन लातूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करता येत असल्याचे तायक्वांदो जिल्हा संघटनेचे सचिव तथा तायक्वांदो प्रशिक्षक नेताजी जाधव यांनी सांगितले. स्पर्धेचे उद्घाटन तायक्वांदो असोसिएशन ऑफ लातूरचे कोषाध्यक्ष प्रयागराज गरुड, प्रसिद्ध विधितज्ञ शिक्षक श्याम अंदुरे यांच्या हस्ते पार पडले, तर विजयी खेळाडूंना पालकांच्या हस्ते पदक वितरित करण्यात आले. या स्पर्धेत प्रगती सोमवंशी, विश्वजित जाधव, शरद मदने, श्लोक पडिले, श्रीकांत मदने, निरंजन मदने, श्रावणी खडबडे, दिव्या पवार, दृष्टी कांबळे, जान्हवी यादव, हर्षवर्धन काळे, पार्थ साबदे, नमन अग्रवाल, आदित्य शर्मा, अभिषेक अग्रवाल, आरोही देशमुख, तेजश्री देशमुख, गोबी तळेगावे, स्वरा देशपांडे, प्राप्ती दवणगावे, आराध्य बोंबडे, यशस्वी विवांशी अंदुरे, श्रावणी कोकणे, स्वराजी देशपांडे, आरोही राऊतराव, समर्थ जाधव, विजया देशमुख, आशुतोष कांबळे, प्रथमेश सोमवंशी, श्री गणेश खडबडे, यथार्थ शाह, तेज पारीख यांना सुवर्णपदक, तर नमन पारीख, श्रीवर्धन रणखांब, कार्तिक कोकणे, आराध्य बोंबडे, प्रगती खाडप, शुभ्रा कांबळे यांना रजत पदक प्राप्त झाले. विजेत्या खेळाडूंचे मुख्याध्यापक पी. पी. कुलकर्णी, प्रांतवत मुक्कावार, उपमुख्याध्यापक पोद्दार प्रवीण शिवनीकर, क्रीडा शिक्षक सुनील मुनाळे डावळे, गणेश इगवे, जहागीर शेख, प्रयागराज गरुड, गुरुनाथ झुंजारे आदींनी अभिनंदन केले. तर पंच म्हणून एस. व्ही. कुलकर्णी, धनश्री मदने, जान्हवी मदने, आसावरी कुलकर्णी, अनुश्री कुलकर्णी यांनी काम पाहिले. निवड चाचणी स्पर्धा यशस्वीतेसाठी अभिषेक अग्रवाल, विवांशी अंदुरे, स्वराली देशपांडे, ऋषी कांबळे, आरोही राऊतराव व विराज देशमुख यांनी परिश्रम घेतले. Lokadhikar News, Latur.